आजचा समाज हा दिशाहीन झाला असून तरुण पिढी ही व्यसनाधीन झाली आहे. मुलांना सुसंस्कृत करावे, त्यांना आध्यात्मिक ठेवावे, जेणेकरून समाज हा सुसंस्कृत व आध्यात्मिक बनेल, असे उद्गार सत्यभामा अमृत प्रवर्तक समूहाचे पोथी प्रवचक श्री सतीश दादाजी अमृते यांनी त्यांच्या अमृतवाणीतून सांगितले. Nandurbar येथील विमल हाऊसिंग सोसायटी येथे श्रीमद भगवद्गीता प्रवचन सोहळा व लोळाचरित्र तथा संस्कार शिबिर याचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराला मार्गदर्शन करत असताना श्री सतीश दादाजी अमृते यांनी सांगितले की मुलांना सुसंस्कृत व आध्यात्मिक बनवण्यासाठी अशा सोहळ्यांचे आयोजन करण्यात येत असते. भगवद्गीतेत संपूर्ण विश्वाचे सार कृष्ण भगवानने अर्जुनाला निमित्त करून विश्वाला सांगितले आहे. आपण कर्म करत असताना दोन प्रकारचे कर्म करत असतो, सकाम कर्म व निष्काम कर्म. सकाम कर्म आपणास काही देणार नाही, पण निष्काम कर्म आपल्याला भगवंताकडे घेऊन जाणार. भगवंताने गीताच्या माध्यमातून सांगितले आहे की परमेश्वर प्राप्तीशिवाय तुमच्या जीवनात उद्धार होणार नाही. त्यासाठी या भगवद्गीतेचा जन्म झाला आहे. मानभाऊ पंथ म्हणजे एकनिष्ठ भक्ती करणारा संप्रदाय आहे. या संप्रदायाच्या माध्यमातून लाखो लोकांना व्यसनमुक्त करण्यात आले आहे. या लाखो लोकांच्या जीवनात आज शांती प्रस्थापित झाली आहे. आपल्यालाही जीवनात भगवद्गीतेच्या माध्यमातून शांती प्रस्थापित करावी असा संकल्प आपण करावा. मानभाऊ पंथात संकल्पाला फार महत्त्व दिले गेले आहे. जोपर्यंत आपण संकल्प करत नाही तोपर्यंत कोणतीही वस्तू ग्राह्य धरली जात नाही. म्हणून आपण चांगले होण्याचा संकल्प करावा. श्रीमद् भगवद्गीता प्रवचन सोहळा हा बारा दिवस चालतो. या भगवद्गीतांचे जीवनमूल्य सांगितले जातात. कर्म कशा प्रकारे करावे, तीतपद्य, संन्यास म्हणजे काय, संयम म्हणजे काय, हे शिक्षण व श्लोकच्या माध्यमातून जनसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी या श्रीमद भागवत प्रवचन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, असे पोथी प्रवचक श्री सतीश दादाजी अमृते यांनी सांगितले. या प्रवचन सोहळ्याला आयोजक मंगला गिरासे, प्रेमसिंग गिरासे, अपर्णा गिरासे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Nandurbar या ठिकाणी संपन्न होत असलेला श्रीमद भगवद्गीता प्रवचन सोहळा संपन्न होतो आहे. या सोहळ्याचं कारण असं आहे की हा जो समाज आहे दिशाहीन झालेला आहे. अनेक आमची तरुणपिढी व्यसनाच्या मार्गाला चाललेली आहे आणि या मुलांना संस्कृत करावं, यांनी अध्यात्म जीवनामध्ये उतरावं या निमित्ताने अशा सोहळ्यांची गरज आहे. श्रीमद भगवद्गीता ही विश्वाचं सार आहे. गोपालकृष्णांनी अर्जुनाला निमित्त करून श्रीमद्गीता सांगितली, पण त्याहीमध्ये गोपालकृष्णांनी सांगितलं की बाबा रे, कर्म करत असताना एक सकाम आहे, एक निष्काम कर्म आहे. सकाम कर्म तुला काही देणार नाही, पण निष्काम जे कर्म आहे ते तुला भगवंतापर्यंत घेऊन जाणार आहे. श्रीमद भगवद्गीता ही या गीतेच्या माध्यमातून भगवंताने अर्जुनाचा मोह दूर केला. त्याच्याच निमित्ताने अर्जुनाला निमित्त करून सगळ्या जगाला सांगितलं, सगळ्या जीवांना सांगितलं की बाबांनो, परमेश्वर प्राप्ती केल्याशिवाय तुमचा उद्धार होणारा नाही. म्हणून श्रीमद भगवद्गीतेचा जन्म झाला. दुसरी गोष्ट, या मानवा पंथामध्ये हा जो मानवा संप्रदाय आहे हा एकनिष्ठ भक्ती करणारा संप्रदाय आहे. या ठिकाणी प्रवेश देत असताना निर्व्यसनमुक्त केलं जातं. मानवा संप्रदायाने गीतेच्या माध्यमातून आज हजारो नव्हे लाखो लोकांना व्यसनमुक्त करून त्यांना गोपालकृष्णाच्या भक्तीसाठी प्रवृत्त केलं. त्यांच्यापर्यंत श्रीमद् भगवद्गीता आम्ही पोहोचवलेली आहे आणि या गीतेच्या माध्यमातून, सत्संगाच्या माध्यमातून अनेक लोक व्यसनमुक्त झाले आणि त्यांच्या जीवनामध्ये शांती प्रस्थापित झाली. आपण सुद्धा श्रीमद भगवद्गीतेचा उच्चारण करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये शांती प्रस्थापित करावी असा आपण संकल्प करायचा आहे. संकल्प हा तुमच्या मनाचा पाहिजे. आमच्यामध्ये एक नियम आहे, कुठली गोष्ट करताना संकल्प करतात, जोपर्यंत संकल्प होत नाही तोपर्यंत दान ग्राह्य धरल्या जातं नाही. प्रत्येक संस्कृतीमध्ये ते आहे. तसं मानवी संप्रदायामध्ये जर कुठली जर क्रिया करायची असेल तर ती संकल्पित करून घेतल्या जाते. या ठिकाणी मनाचा संकल्प, तुमच्या मना वाचेचा संकल्प श्रीमद भगवद्गीता करून घेते. प्रत्येकाने चांगल्या होण्याचा संकल्प करावा आणि आपल्या जीवनामध्ये श्रीमद भगवद्गीतेचं तत्व उतरावं एवढं सांगतो आणि थांबतो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. या ठिकाणी एक प्रश्न आहे की भागवत सात दिवसाचा असतं, तुमचं बारा दिवसाचा आहे. या ठिकाणी जी भागवत कथा ती कृष्ण कथा असते आणि हे जी बारा दिवसाचं जी भागवत आहे यामध्ये श्रीमद भगवद्गीतेतील जी जीवनमूल्य आहेत ते आम्ही सांगत आहोत. जसं आम्ही स्थितप्रज्ञ सांगितलं, जसं आम्ही विषाद करूनही सांगितलं, कर्म कशा प्रकारे करावं सांगितलं, किंवा संन्यास म्हणजे नेमकं काय, संयम म्हणजे नेमकं काय, या बारा दिवसामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून, श्लोकांच्या माध्यमातून आणि आम्ही या जनसामान्यापर्यंत ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही हे जीवनमूल्य या बारा दिवसामध्ये पोहोचवणार आहोत. कारण की विस्तारित करून असल्या कारणाने या ठिकाणी बारा दिवसाचा सत्संग आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.